जयसिंगपुरात ट्रॅफिक सिग्नलची गरज. सांगली कोल्हापूर मार्गावर ट्रॅफिक सिग्नल बसवावे. जयसिंगपूर शहराची ओळख कोल्हापूर सांगली महामार्गावर वसलेली स्मार्ट सिटी म्हणून निर्माण झाली आहे. या ठिकाणी तंबाखू पेठेबरोबरच इतर व्यापाऱ्यांसाठी येणारे वाहन तसेच महामार्गावर वाहतुकीची वर्दळ वाढल्याने झेले चित्रमंदिर ते जनतारा हायस्कूलपर्यंत नेहमी वाहतुकीची कोंडी होत असून या मार्गावर ट्रॅफिक सिग्नल बसवावे अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकांमधून होत आहे.
शहरातील झेले चित्रमंदिर, क्रांती चौक, नांदणी रस्ता चौक तसेच जनतारा हायस्कूल या ठिकाणी नेहमी वाहतुकीची वर्दळ होत असल्याने वाहतुकीची कोंडी नित्याचीच बनली आहे. याचा त्रास वाहनधारकांसह नागरिकांना होत आहे. झेले चित्रमंदिर व क्रांती चौक या परिसरामध्ये बसस्थानक असल्याने दररोज हजारो बसच्या फेऱ्या असून या बस आत येण्यासाठी व बाहेर जाण्यासाठी ये जा करत असल्याने सर्रास वाहतुकीची कोंडी होत असते. अनेक वेळा या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. नांदणी रस्त्याकडे जाणाऱ्या रस्ता चौकात नेहमी वाहतुकीची कोंडी होत असते. या ठिकाणी पोलीस स्टेशन, बँका व व्यापारी दुकाने असल्याने नागरिकांची तसेच वाहतुकीची वर्दळ असते. त्यामुळे या ठिकाणीही वाहतूक कोंडी असते. तर जनतारा हायस्कूल या ठिकाणी शाळा, न्यायालय असल्याने भरधाव जाणाऱ्या वाहनांमुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे या परिसरामध्ये भरधाव जाणाऱ्या वाहनांची भीती नागरिकांमध्ये आहे. या सर्व ठिकाणी जयसिंगपूर पोलीस प्रशासन व पालिका प्रशासनाच्या सहकार्याने ट्रॅफिक सिग्नल बसवणं गरजेचं बनलं आहे. ट्रॅफिक सिग्नल बसवल्यानंतर या ठिकाणची वाहतूक सुरळीत होणार असून होणारे लहान सहान अपघातही होणार नाहीत. या दरम्यान नेहमी वाहतुकीची कोंडी होत असल्याने वाहनधारकांसह येथील नागरिक त्रस्त झाले असून या ठिकाणी तात्काळ ट्रॅफिक सिग्नल बसवावेत अशी मागणी होत आहे. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक सत्यवान हाके म्हणाले, सांगली कोल्हापूर मार्गावर क्रांती चौक या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल बसवल्यास परत वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याने वाहतुकीची शिस्त लावण्यासाठी अवजड वाहतूक अन्य पर्यायी मार्गाने वळवणे गरजेचं आहे. यासाठी सध्या सुरू असलेली ऊस वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात येत असून इतर अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे या दरम्यान होणारी वाहतूक कोंडी काही प्रमाणात कमी होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.